MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
माण तालुक्यातील लोधवडे गावचे सुपुत्र, ज्येष्ठ प्रशासक तथा सेवानिवृत्त अधिकारी प्रभाकर कृष्णाजी देशमुख यांचा वाढदिवस येत्या सव्वीस जानेवारी रोजी साजरा होत आहे. दुष्काळी परिस्थितीतून घडत महाराष्ट्राच्या प्रशासनाला मानवतेचा चेहरा देणाऱ्या अधिकाऱ्यांबद्दल माण खटाव परिसरात विशेष आदर व्यक्त केला जात आहे. लोधवडे या ग्रामीण भागात शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या प्रभाकर देशमुख साहेबांनी संघर्षाला कधीही शरण न जाता शिक्षणाच्या बळावर प्रशासकीय सेवेत आपला ठसा उमटवला. पुणे कृषी महाविद्यालयातून कृषीशास्त्रात एम एस सी प्रथम श्रेणीने पूर्ण करून त्यांनी एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये उपजिल्हाधिकारी म्हणून सेवेत प्रवेश केला. उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी, कृषी आयुक्त, विभागीय आयुक्त, जलसंधारण सचिव अशी अनेक महत्त्वाची पदे त्यांनी यशस्वीपणे भूषवली. प्रत्येक पदावर त्यांनी केवळ प्रशासकीय कामकाज न करता लोककल्याणाला केंद्रस्थानी ठेवून निर्णय घेतले. त्यामुळे ते राज्यभर लोकाभिमुख आणि संवेदनशील अधिकारी म्हणून ओळखले गेले. शिक्षण क्षेत्रातही त्यांनी मोलाचे योगदान दिले. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असताना राबवलेला राजर्षी शाहू सर्वांगीण शिक्षण कार्यक्रम ग्रामीण शिक्षणासाठी मैलाचा दगड ठरला. या कार्यासाठी त्यांना पंतप्रधान पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कृषी आणि जलसंधारण क्षेत्रात देशमुख साहेबांनी घेतलेले निर्णय आजही मार्गदर्शक मानले जातात. जलयुक्त शिवार अभियानद्वारे हजारो गावे टँकरमुक्त झाली. माण खटाव परिसरातील जलसंधारणाची कामे त्यांच्या दूरदृष्टीचे जिवंत उदाहरण म्हणून आजही दाखवली जातात. सेवानिवृत्तीनंतरही समाजकार्य आणि जनसेवेत सक्रिय असलेले प्रभाकर देशमुख साहेब हे माण तालुक्याच्या भूमीचा खरा अभिमान आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त लोधवडे गावासह संपूर्ण माण तालुक्यातून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होत असून त्यांच्या कार्याला सलाम केला जात आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.